नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता तुम्ही बघितलं सगळा स्वयंपाक माझा इथं रेडी झालेला आहे. दोन भाज्या आणि पोळ्या. पटापटा सकाळी लवकर आवरलं मी, कारण की या दोघांना शाळेत पाठवलं आणि लगेच स्वयंपाकाला लागली. पहिले कसं डब्बा होता त्यांचा, तर थोडंसं अजून लवकर व्हायचं, पण आता ते गेल्यानंतर पटकनी केलेला आहे. तर आता मला आहे ना जायचं आहे बाहेर परत एकदा, रुचिकाचं काम आहे, मला पुण्यामध्ये जायचं आहे. तर म्हणून पटकनी असं स्वयंपाक आवरलाय मी. आणि मग कसं तिथून आल्यानंतर खूप कंटाळा येईल, त्याच्यापेक्षा मग कसं सकाळीच पटकन आपलं स्वयंपाक करून गेलेलं असलं की कसं बरं, म्हणजे सगळ्यांना त्या तिघांना पण जेवायला बरं पडेल ते आल्यानंतर, आणि आमच्या दोघींना पण बरं पडेल. तर मग आता <clears throat> ते लवकर काम करून मला घरी लवकर पण यायचं आहे. तर चला, आणि आज आम्ही प्रवास कशाने करणार आहोत? दरवेळेस रिक्षाने किंवा कॅबने किंवा बसने पण मी कधी कधी जाते पुण्यात. तुमच्याबरोबर एकदा शेअर पण केलंय मी. आणि मेन म्हणजे आज आम्ही जाणार आहोत मेट्रोने. मेट्रोने आज प्रवास करणार आहोत आणि तुमच्याबरोबर पण मी ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, इथे ना मरणाचं गरम होतंय, ऊन तुम्ही बघितलं सकाळी सकाळी तोंडावर येतं. तर चला, आता आहे ना सगळं आवरलं इथलं, ओटा वगैरे असं पण साफ झालेला आहे माझा. थोडीशी भांडी आता ती घासून घेते आणि आवरते. आवरल्यानंतर मग तुमच्याशी बोलते. चला. झालं? तर आलो आता आम्ही, बघितलंच तुम्ही, आणि तिकीट पण घेतलेत ऑनलाईन. चला.
किती वाजले?
हम्म?
किती वाजले?
नाही, 5 मिनिटं उशीर झाला खरं. आणि एक मेट्रो गेली, म्हणजे जी आम्हाला हवी होती ती. आता आम्हाला 15 मिनिटं वेट करावं लागणार आहे. चला, आली की मग तुमच्यावर शेअर करतेच. तर आलेली आहे मेट्रो. आहे का बसायला जागा? नाही, ओपन हेच करावं लागेल. आली का? मी तेच म्हटलं, आली का तू? चल लवकर, पुढची ट्रेन. बच्चों का हाथ मत छोड़िए. भारी म्हटली यार रुचिका.
मला नेमकी आमची मेट्रो म्हणजे मेट्रोचं काय म्हणतात सफर खूप छान झालेला आहे, तुमच्याबरोबर पण मी शेअर केलेला आहे. तर आता शेवटी आम्ही पोहोचलो आहे आम्हाला जिथे पोहोचायचं म्हणजे डेक्कनला. तर चला, तर फायनली आमचं काम झालेलं आहे, है ना? रुचिका खुश आहे का? मला सांगेल मी, मला मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये सांगणारच आहे काय काम होतं ते. तर आता आम्ही ना खूप उशीर झालेला आहे आणि भूक पण लागली. तर मग आहे ना मला हे म्हटले की तू आम्हाला पार्सल पण आण आणि तू जेवण पण करून ये. म्हणजे आम्ही दोघी जणी म्हणजे माझ्या आवडीच्या ठिकाणी, सगळ्यांचंच आवडीचं ठिकाण आहे ते म्हणजे ध्रुवांकूर. तर आता आम्ही दोघी जणी चाललोय ध्रुवांकूरमध्ये जेवायला, है ना? तर हे म्हटले आम्हाला पण पार्सल आण आणि तुम्ही पण जेवण करून या, कारण की सारखं सारखं जमत पण नाही ना पुण्यामध्ये यायला. आणि मग आलोय तर मग म्हटलं चला जेवण जाऊया. काय
पब्लिक स्कूल.
हा. तर चला आता आहे ना खूप उशीर झाला आहे. सकाळी नाश्ता करून नाही करून नव्हतं निघालो आम्ही. थोडंफार आहे ना मी मॅकडॉनल्डमध्ये खाल्लं होतं, पण आता खरंच खूप उशीर झाला, त्याच्यामुळे म्हटलं मग चला जेवण करून जाऊया. रुचिका खुश आहे आज. नाही, ही कोणती पार्टी माहिती का? महिला दिनाची पार्टी आहे बाबांकडनं. हो हो, हे तर सगळ्यात फेवरेट आहे. हो, हा तर सगळ्यात फेवरेट भाजी म्हणजे आळूची भाजी.
मटर पनीर, मटर पनीर.
थोडंसं द्या. हां.
छोले बटाटा.
बस. मला नको घेऊ फोटो.
तुझा व्हिडिओ करते मी, माझं लय करते ना.
थोडासा द्या, थोडा थोडा थोडा.
तर आता ना आमचं जेवण झालं, इतकं फुल झालंय की काय सांगू तुम्हाला. तिघांसाठी parcel घेतलं. चला, आता असं झालंय तुम्हाला सांगते मी, आता झोप आली प्रचंड. म्हणजे मग आपण म्हणतो ना की जेवण झाल्यानंतर लगेच एक साईडला पलंग हवा की मस्त झोपून जायला, त्यासाठी झालंय आता. चला.
पण आता घरी नाही जायचंय.
हा? हो मग घरी जायचंय.
घरी नाही जायचं.
नाही नाही, रुचिकाचं चालू आहे चल एफसीला, म्हटलं नाही कारण का परवाच गेलो होतो शॉपिंग करायला, पण आता नाही, आता डायरेक्ट घरी. चला, आमचं फायनली झालंय. आता आम्ही परत चाललोय, मेट्रोनीच जाणार आहे आता आज, म्हणजे आता पण आम्ही घरी तर आलोय आता मेट्रो स्टेशनवर आम्ही. हे रुचिका, परत प्रवास आपला मेट्रो स्टेशन आहे. आणि ना जेवणाची बॅग आहे माझ्या हातात, इतका वास येतोय ना त्या पिशवीचा. चला आता ना घरी गेल्यानंतर बोलते मी. तुझा मी थांबते हा, चालेल? चला मॅडम घरी. हा मग अशीच घरी आलो आम्ही आणि खूप वेळ झाला होता दुपारी. आणि मग आल्यानंतर म्हणजे ऊन खूप होतं मेन म्हणजे, तर मग आल्यानंतर आहे ना आम्ही दोघींनी पण आराम केला. हे तर आलेलेच होते दोघं पण शाळेत, आणि मेन म्हणजे त्यांना आजपासून सुट्ट्या लागल्या आहेत, हो ना? डान्स करत होता कारण की सुट्ट्या लागल्यात ना म्हणून. तर तिचं मेन म्हणजे ना खरं आज जाण्याचं कारण तेच होतं, तिचं काम होतं आणि ते झालेलं आहे. आणि बस मग, आणि मेट्रोचा प्रवास पण खरं सांगते खूप म्हणजे खूप छान झाला. आणि आता आम्ही ठरवलेलंच आहे दोघींनी पण जायचं जर असलं ना तर आहे ना तरच आम्ही मेट्रोनेच जाणार आहे, कारण की ना कॅबने वगैरे जर गेलं ना खरं सांगते की पैसे जातात ना, आणि त्याच्यामुळे मग आहे ना आम्ही ठरवलंच आहे कधी पण पुण्यात जाणार ना आम्ही तर नक्की आम्ही मेट्रोनेच जाणार आहे आता याच्या पुढे. आणि खूप इतकं चांगलं आहे म्हणजे मेन म्हणजे AC पण आणि प्लस शांतता. 15 मिनिटामध्ये पुण्यामध्ये पोहोचतो भोसरीवरनं तरी. तर असं ठरवलेलं आहे मी. खरंच खूप चांगला प्रवास आहे. पण मेन म्हणजे एक गोष्ट आहे ना, खूप काळजी घ्यावी लागते मेट्रोमध्ये, कारण की लगेच दरवाजा बंद होतो. आमच्या म्हणजे आम्ही जेव्हा निघालो ना तेव्हा काय झालं, एका फॅमिलीचं काय झालं, त्यांचं जे आहे ना, एक माणूस आहे ना मेट्रोमध्ये चढला आणि लगेच डोर क्लोज झालं. तर मग ते दोघं जण खालीच थांबले. तर ते काय झालं, त्यांनी ते परत चढले. आम्ही बघतोय आणि ते चांगलं, तर त्यांनी तिथंच थांबायचं ना, तर ते परत उतरले, ते परत डोर क्लोज झालं आणि तो माणूस परत तिकडनं आला. त्यांचं आहे ना तीनदा असं झालं. तर आहे ना खरंच जेव्हा पण कोणी पण मेट्रोने प्रवास करत जर असलं ना तर खरंच खूप काळजी घ्या. दरवाजा लगेच आहे ना क्लोज होतो, तर ही काळजी नक्की घ्या. लहान मुलांची तर खूपच घ्या. तिथे एक कॉमेडी पण झाली, ते सारखे म्हणत होते आपल्या लहान मुलांना सांभाळा, आपल्या लहान मुलांची हात पकडा. तर रुचिकाला मी सारखं म्हणत होती. तर चला मग खूप छान प्रवास झाला, खूप छान दिवस गेला. आणि यांनी आम्हाला आहे ना म्हणजे ते खूप सारखे सारखेच म्हणत होते की जा तुम्ही दोघी जणी, कारण की दरवेळेस दोघी जणी असं जात नाही पुण्यामध्ये आम्ही हे दोघ जण बरोबरच असतात. आणि अनिशा म्हणजे तिथंच होतो, ते म्हटले मग या तुम्ही जेवण करून, तर त्याच्यामुळे मग आम्ही गेलो. आणि असं पण आहे ना वुमन्स डेचं काही असं नव्हतं, कारण यांच्या परीक्षा चालू होत्या आणि शिवरात्र पण होती, तर त्याच्यामुळे मग असं काही स्पेशल करता नाही आलं, नाहीतर ते दरवेळेस काही ना काहीतरी करत असतात खरं. एक तर ते स्वतः जेवण घरी बनवतात आणि खरं सांगते यांचं म्हणजे हे खूप छान जेवण करतात, खूप म्हणजे खूप छान सगळं बनवता येतं, पोळी सोडून त्यांना सगळं बनवता येतं आणि खूप छान जेवण करता येतं त्यांना त्याच्यामुळे. आणि मग ते म्हटले तुम्ही आज जा, माझ्याकडनं ट्रीट तुमच्या दोघींना. तर मग आम्ही जेवायला गेलो आणि प्लस या दोघांना पण घेऊन आलो. ते जेवले होते म्हणजे यांनी ना त्या तिघ म्हणजे ते तिघं पण जेवले होते आम्ही यायच्या पहिलेच, पण मी आता ते ना काढून फ्रीजमध्ये ठेवून दिलंय. थोडंफार त्यांनी बासुंदी वगैरे खाल्ली त्यातली. काय मग. आणि आदित्यचं इतकी मस्ती चालू आहे, सुट्ट्या लागल्यात म्हणून. बापरे, आता मला 15 दिवस तर आहे ना माहिती नाही कसे जाणार आहेत ते, पण ठीक आहे चला 15 दिवस ते पण रिलॅक्स थोडेफार. चला आता आहे ना बडबड खूप झाली आहे, तर चला आजचा हा ब्लॉग मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.